श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा मीठ. मिठाविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत आणि त्याबद्दलचे जे काही उपाय आहेत ते देखील आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. बघा, आपल्याला केवळ घरामध्ये काही ठिकाणी जर मीठ ठेवले तर घरात धन, सुख आणि समृद्धी आलीच म्हणून समजा आणि लक्ष्मी तुमच्या घरी पाणी भरेल. तुम्ही म्हणताल बरं आता हे कसं शक्य आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. मिठाचे खडे हे आपल्याला स्वयंपाकात लागतात, पण याचा उपयोग घरातील वास्तुदोष, नकारात्मकता आणि दारिद्र्य दूर करण्यासाठीही होतो. हे तुम्हाला माहीत आहे का? नसेलच माहिती. तर बघा, मिठाचे खडे वास्तुशास्त्रीय रहस्य. मीठ हा केवळ पदार्थ नव्हे तर एक प्रकारचा ऊर्जेचा स्रोतच मानला जातो. अगदी शास्त्रात आणि शास्त्रानुसारच ही माहिती आहे. समुद्रातून मिळणाऱ्या या घटकात शुद्धता, आकर्षण आणि नकारात्मकतेचे शोषण करण्याची विलक्षण शक्ती आहे. शास्त्रानुसार घरातील नकारात्मक ऊर्जा मिठामुळे शोषली जाते. प्राचीन काळी राजवाड्यामध्ये वाईट शक्तींचा प्रभाव कमी करण्यासाठी मीठ वापरले जात असे. आता तुम्ही म्हणताल कसं काय बरं मीठ वापरलं जात असेल, तर बघा, मिठात सात्विकता वाढवण्याची क्षमता असल्याने ते वास्तुशुद्धीसाठी सर्वात प्रभावी आहे. आता अनेक व्यक्तींना फक्त अन्नासाठीच मिठाचा वापर करतात, करणारच ना, कारण की आपल्याला जर याबद्दलचे शास्त्रानुसार काही माहितीच नसेल तर मग आपण कुठून करणार त्याचा बाकीसाठी उपयोग. घरातून नकारात्मकता, सतत वाद, आर्थिक अडचणी असूनही उपाय शोधत नाहीत. वास्तुशास्त्रात सांगितल्याप्रमाणे मीठ योग्य ठिकाणी ठेवल्यास ते घराचे संपूर्ण चैतन्यच बदलू शकते. आपल्याला बघा, मिठाचे खडे ठेवण्याची पहिली जागा मुख्य आपला जो काही घराचा समजा मेन दरवाजा आहे त्या दरवाजाजवळ. घरात सकारात्मकता यावी यासाठी दरवाजा पवित्र असलाच पाहिजे आपला. दरवाजाजवळ एका काचेच्या वाटीत मिठाचे खडे ठेवा. यात लवंगा किंवा एक छोटा कपूर ठेवला तर अधिक प्रभाव पडतो. बाहेरून येणारी नकारात्मक ऊर्जा या मिठात अडकते आणि महिन्यातून एकदा हे मीठ आपण तिथं ठेवलं तर ते बदलायचं, ते मीठ टाकून द्यायचं आणि त्यानंतर आपण त्या वाटीमध्ये दुसरं मीठ ठेवायचं.
अनेक व्यक्ती सांगितले की हा उपाय केल्यावर घरात शांती आणि पैसा टिकायला लागला. त्यानंतरची दुसरी जागा म्हणजे शयन कक्षाच्या एका कोपऱ्यात. झोपताना आपण खूप अशक्त होतो आणि नकारात्मक ऊर्जा आपल्याला सहज कुठेतरी आपल्या अवतीभोवती फिरतच असते. त्यामुळे शयन कक्षातील एक विशिष्ट कोपरा निवडून तिथे काचेच्या वाटीत मिठाचे खडे ठेवा. हे मीठ झोपेतील भीती, मानसिक अस्वस्थता आणि नकारात्मक विचार नक्कीच दूर करेल. तुम्ही ठेवून तर बघा, तुम्ही स्वतः अनुभव सांगताल. पती पत्नीमधील वाद कमी होतात आणि प्रेम भावना वृद्धिंगत होते. हा उपाय करताना एक वाटी रोज स्वच्छ म्हणजे पुसावी आणि कोपराही स्वच्छ ठेवा. आता त्यानंतरची जागा म्हणजे आपल्या वॉशरूममध्ये एका सुरक्षित कोपऱ्यात तुम्ही बघा मीठ ठेवा. बाथरूम म्हणजे नकारात्मक ऊर्जा आकर्षित करणारीच जागा. इथे मिठाचे खडे ठेवले की वास्तुदोष आपल्या घरातील जो काही असेल, जी काही आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी असेल ती कमी होणारच. शक्यतो एका काचेच्या भांड्यात किंवा मग तुमच्याकडे भरणी वगैरे असेल तर तुम्ही त्यामध्ये मीठ ठेवू शकता. आठवड्यातून एकदा हे मीठ बदलणं खूप गरजेचं आहे, कारण की मग त्या मिठाने जी काही घरातली आपल्या नकारात्मकता असते ती शोषलेली असते. बाथरूममधून घरात नकारात्मकता पसरू नये यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. त्यानंतरची जागा देवघराच्या समोर किंवा मग बाजूला. देवघर म्हणजे आपल्या घराचं शक्ती केंद्र. इथे मिठाचे खडे ठेवले की वातावरण कसं आपल्या घरातील सात्विक होतं. देवपूजा दरम्यान मिठाजवळ दिवा लावा, यामुळे देवी लक्ष्मीचा वास त्या जागी होतो आणि संपूर्ण घरात एक प्रकारची शुभता पसरते. देवीला आकर्षित करण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावशील मानला जातो. येथे ठेवलेले मीठ देखील आठवड्यातून एकदा तुम्ही आवर्जूनच बदलावे. या उपायाचे परिणाम, लोकांचे अनुभव आणि धनवर्षा कशी सुरू होते ते देखील बघा आहे. अनेक लोकांनी सांगितले की या उपायानंतर घरात अचानक पैसा टिकायला लागला. म्हणजे जेव्हा आपल्या घरातील नकारात्मकता कमी होईल, आपल्या घरात माता लक्ष्मी नक्कीच येईल ना. व्यवसायात फायदा होणं, नोकरीत प्रमोशन मिळणं, घरातील वातावरण शुद्ध होणं हे अनुभव आले. काहींनी तर म्हटलं की बँकेतील कर्ज हळूहळू फिटू लागले. मानसिक चिंता, भीती आणि ताण देखील कमी होतो. तर बघा, मिठाचे हे उपाय केवळ बाह्य नाही तर आंतरिक म्हणजे आपल्या शांततेसाठीही अत्यंत आवश्यक आहेत आणि हे उपाय नक्कीच करायला पाहिजेत. बरं, आता कोणत्या चुका आपण टाळायच्या आहेत? बघा, प्लॅस्टिकच्या डब्यात मिठाचे खडे ठेवू नका.
बघा, मिठावर धूळ साचू देऊ नका. एकदाच ठेवलेले मीठ महिनाभर तसेच ठेवणे शक्यतो टाळा. कारण की बघा, तुम्हाला जर मीठ ठेवायचं असेल तर ते बदलणं देखील तितकंच गरजेचं आहे. नाहीतर दिलंही ठेवून आणि सालभर त्याला बघायचंच नाही, ही चूक करू नका. नाहीतर मग मीठ ठेवूच नका. प्रत्येक ठिकाणचे मीठ वेगळे असावे आणि त्या जागेचे नियम पाळावे. दुसऱ्याच्या सांगण्यावरून फक्त काहीतरी मी व्हिडिओत ऐकले आणि ठेवू असं करू नका. तितक्या नियमाने काटेकोरपणे जर आपण कोणताही समजा उपाय केला तर त्याचे परिणाम आपल्या घरामध्ये दिसतातच. मिठाचे खडे ठेवताना बुधवार किंवा शनिवार अधिक शुभ मानला जातो. दरवेळी मीठ ठेवताना एक मंत्र म्हणायचा आहे बघा, ओम लक्ष्मे नम. कधीही संध्याकाळी ठेवू नये. सकाळी सूर्योदयानंतरची जी वेळ आहे ती अगदी सगळ्यात चांगली वेळ आहे. काही घरांमध्ये काळ्या मिठाचा उपयोगही प्रभावी ठरतो. जर एखाद्या ठिकाणी मिठाचे खडे वारंवार ओले होत असतील तर समजावे की त्या जागी ऊर्जेचा दोष आहे. तर बघा, अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये मिठाबद्दलचे जे काही उपाय आहेत, आपल्याला जे काही शास्त्रानुसार आपल्या घरामध्ये याचा नक्कीच लाभ होईल, फायदा होईल, याबद्दल आपण जाणून घेतलेला आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.